चंदगडमध्ये झाला राजर्षी शाहू विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ. रवळनाथ मंदिरात नारळ वाढवून झाली प्रचाराला सुरुवात. नंदाताई बाभुळकरांची विरोधकांवर टीका.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ आज श्री देव रवळनाथ मंदिर परिसरात करण्यात आला. मंदिरात नारळ वाढवून धार्मिक मंगलकार्याने प्रचाराची सुरुवात झाली. गेल्या 5 वर्षात चंदगडमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, प्रकाश योजना आणि सार्वजनिक सुविधा अशा विविध स्तरावर मोठ्या प्रमाणात विकासकामे पूर्ण झाल्याची उजळणी यावेळी आघाडीच्या नेतृत्वाने केली. या सर्व कामांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या निधीमुळे चंदगड शहराला गतिमान विकासाचा मार्ग मिळाल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या नेत्या नंदाताई बाभुळकर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. त्या म्हणाल्या, विरोधकांनी आमच्या पॅनलचा एवढा धसका घेतला आहे की त्यांना महाराष्ट्र आणि गोव्याचे 2 मुख्यमंत्र्यांना बोलवण्याची वेळ आली आहे. यातच आमचा विजय आहे. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये जल्लोष उसळला. प्रचार रॅलीची सुरुवात रवळनाथ मंदिरातून झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जुना बस स्टँड मार्गाकडे सरकत रॅलीची सांगता राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात झाली. कार्यकर्त्यांचा उत्साह, घोषणाबाजी आणि रॅलीतील उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण शहरात निवडणूक वातावरण दणाणून गेले. या रॅलीत नंदाताई बाभुळकर, माजी आमदार राजेश पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, तालुका काँग्रेस अध्यक्ष संभाजीराव देसाई, रामराजे कुप्पेकर, नगराध्यक्षासह सर्व उमेदवार उपस्थित होते. याशिवाय प्रवीण वाटंगी, संजय चंदगडकर, शिवानंद हुंबरवाडी, अलिसो मुल्ला, भैरू खांडेकर, MJ Patil, Rajendra Parit यांनीही सहभाग नोंदवत आघाडीची ताकद दाखवून दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.